जय महाराष्ट्र. आजचा खरं तर हा मोर्चा होता. मोर्चांमध्ये काही चिंदी चोर समोरून आले. श्रावण आहे म्हणून तर खिशातून कोंबड्या पण काढल्या असत्या आपण त्यांच्या. जाऊ दे, मी त्यांच्यावर जास्ती लक्ष नाही देत, कारण जी घाण आहे त्याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नसतं. कचऱ्याचं विलगीकरण करतो आपण, कधी लक्ष देत नाही. पण आज जो बालिशपणा होता त्यांचा, जो भाजपचा बालिशपणा आहे, जो भाजपचा भ्रष्टाचार आहे, तो त्यांच्याचमुळे जगासमोर आलेला आहे. हे जरा राहू दे ना, तो स्पीकर काय करताय ते? खरं तसं पाहायला गेलं तर खासदार, इकडचे स्थानिक खासदार जे स्वतः कसे जिंकून आले तुम्हाला माहिती, पण चार दिवसानंतर आले. वैभवजींची प्रतिक्रिया जी होती ती पहिल्या दिवशी होती आणि उत्स्फूर्त होती. आणि मला वाटतं आपण सगळेच, काल मी, अंबादास दानवेजी, आम्ही परवा संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये होतो आणि तिथे देखील आम्ही लगेच हा विचार केला की नाही, आपण इथे शिवरायांबरोबर जे झालेलं आहे तिथे जाऊन पाहिलं पाहिजे, महाराजांची माफी आपण मागितली पाहिजे, कारण आपण महाराष्ट्राची माणसं आहोत, इकडच्या मातीतल्या माणसं आहोत. भ्रष्टाचार जरी भ्रष्टाचारी जनता पक्षाने केला असेल तरी आपण या मातीतले इकडचे लोक आहोत, महाराजांचे मावळे आहोत आणि इथे जाऊन पाहिलं पाहिजे काय झालं. कालच रात्री मला वाटतं राजन साळवी साहेब आले, विनायक राऊत साहेब आले, जयंत पाटील साहेब, वडेट्टीवार साहेब वगैरे आम्ही सगळे आलो, माझ्यासोबत सुनील शिंदेजी देखील आले. आणि वैभवजी, आपण जे बोलताय ते खरं आहे. ही परिस्थिती सर्वत्र आपण पाहतो देशभरात आहे. भाजपच्या राज्यामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये आपण पाहत होतो, पाऊस थांबायला आला, मी जरा विनंती करेन थोडी थांबा पावसाला, पण दहा वर्ष आपण पाहतो जे जे भाजपने काम केलेलं आहे त्या कामाला गळती लागलेली आहे. कुठचाही एकही असा भाग देशात सोडलेला नाहीये तिथे भाजपने भ्रष्टाचार केला नाहीये. मुंबईची मेट्रो असो, आता गेल्या वर्षी आणि या वर्षी मिंधेंनी केलेले दोन्ही वर्षी मुंबई महानगरपालिकेतले घोटाळे असो, पुण्यातलं रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट असो, हेच काय अयोध्येमधलं आपलं भगवान श्रीरामाचं मंदिर, तिथे पण गळती लागलेली आहे. मोदी साहेबांनी ज्याचं अनावरण केलं घाईघाईत, असंच या पुतळ्याचं तिथे अनावरण केलं घाईघाईत निवडणुकीच्या आधी, तसंच जगाला दाखवलं की मी मी मीच केलं हे दाखवायला, म्हणून ज्या मंदिराचं ज्याच्यासाठी कारसेवकांनी आपले जीव दिले, शिवसैनिकांनी आपले जीव दिले, आंदोलनं झाली वीस वर्ष जे काही चालू होतं अयोध्येमध्ये आणि देशभरात, त्याच्यावर आपण बघितलं पाणी प्यायला अक्षरशः भीमर पटेल नावाचा एक आर्किटेक्ट आणि मोदी साहेबांची जी सगळी लोकं होती त्या मंदिरात देखील काय करून ठेवलेलं आपण पाहिलेलं आहे. मग दिल्ली असेल, केदारनाथचं तीनशे केजीचा सोन्याचा घोटाळा असेल, हे आहे संसद भवन, नवीन संसद भवनात देखील पाणी तुंबायला लागलेलं आहे. जे खासदार आहेत ह्या पहिल्या पावसात तिथे अडकले होते. आणि हेच नाही तर दिल्लीच्या एअरपोर्टचं छत पडलं. ठीक आहे ठीक आहे, कॅमेरावाला जाऊ दे, जाऊ दे. दिल्लीच्या एअरपोर्टचं छत पडलं, कुठेतरी रेल्वेचा कुठचा रोज ऍक्सिडेंट मुंबई गोवा महामार्ग जे गडकरी साहेब आपल्याला सांगत असतात की स्वतः विकास पुरुष आहे, पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर बनवतो. गडकरी साहेब कधीतरी या आणि मुंबई गोवा महामार्ग तुम्ही ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिला, तुमच्या मित्रांना जी टेंडर दिले, जरा स्वतःच्या डोळ्याने येऊन पहा. मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, आणि तेच त्यात हा जो पुतळा होता ह्याचं कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं होतं या भाजपवाल्यांनी, या मिंदे सरकारनी, या खोके सरकारनी, हे आज जगासमोर आलं पाहिजे. कोण होते हे आपटे? कोणाला हे चोवीस वर्षाचा हा कोण जो आहे मुलगा जो आहे तरुणांना प्राधान्य दिलं पाहिजे, मी पण समजू शकतो, पण कुठचाही एक्सपिरियन्स न असताना जो पुतळा बनवलेला आहे, आमच्या दैवताचा जो तुम्ही पुतळा बनवलेला आहे, एक तर पुतळ्याचं जर तुम्ही पाहिलं असेल तर ते महाराज वाटतच नव्हते. आणि जो पुतळा तुम्ही बनवलेला आहे, समुद्रकाठी जो पुतळा पुतळ्याचं तुम्ही अनावरण केलं, स्टॅच्यू ऑफ लिबर्टी अमेरिकेमध्ये अठराशे शहाऐंशी साली म्हणजे एकशे अडतीस वर्ष वादळं झेलत आहे, पाऊस, कधी बर्फ, सगळं काही झेलत असतं वैभवजी, जाऊन पाहण्यासारखं आहे. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एकशे अडतीस वर्ष तसंच तसं आहे, पण हा पुतळा आठ महिन्यात पडला. सिंधुदुर्ग किल्ला असेल, आपले अनेक गडकोट असतील, गेटवे ऑफ इंडियाला देखील छत्रपती शिवरायांचा पुतळा तिथे लावलेला आहे, कशासाठी ठेवला आहे, अजून काही झालं नाही. मग हा आपटे जो आहे हा फरार झाला कसा? जसं भाजपने त्या रेवणराव नावाच्या राक्षसाला बलात्काराला पळून दिलं होतं, तसं या आपटेला पळून दिलं का? हे आपटे कोण आहे, कुठे गेले, हे आम्हाला पोलिसांनी सांगितलं पाहिजे. मुख्य गोष्ट हीच राहते. काल परवापासून आम्ही ऐकतोय की हे आपटे नावाचं जे एक तरुण माणूस आहे तो कुठल्या तरी कोणाचा तरी मुलाचा मित्र आहे, पैसे किती खाल्ले वगैरे ही सगळी गोष्ट आहे. पण ही सगळी जी घटना घडलेली आहे, मी आज तुम्हाला विचारत आहे, या घटनेने तुम्हाला चीड आली की नाही, दुःख झालंय की नाही, वेदना झाल्या की नाही? झाल्या तर सांगा ना. आपण महाराष्ट्राची माणसं आहोत, हे आपल्या अस्मितेला चीडायला प्रयत्न करतायत, आपल्या आत्म्याला मारण्याचा प्रयत्न करतायत, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला मारण्याचा प्रयत्न करतायत. तुम्ही ह्यांना उत्तर देणार की नाही देणार? तुम्हाला राग येणार की नाही? मिंदेंसारखं राहायचं नाही. नाहीतर मिंदे काय सांगतात, अरे वारा आला, पंचेचाळीस पंचेचाळीसच्या स्पीडने वारा आला. दुसरे मिंदेबद्दल द्वेष आहे, यांना छत्रपती शिवरायांबद्दल द्वेष आहे. आणि म्हणूनच छत्रपती संभाजीनगरमधलं जे एअरपोर्ट आहे त्या विमानतळाचं नाव आपण छत्रपती संभाजी महाराज विमानतळ हे चार वर्षापूर्वी केलं होतं. मोदी साहेबांनी परवानगी दिलेली नाहीये. जयंत पाटील साहेब, इथे गोवामध्ये मोपा एअरपोर्ट जे आहे त्या एअरपोर्टचं नाव मनोहर पर्रिकर साहेब यांच्या नावाने दिलेलं आहे. अयोध्येमध्ये जे विमानतळ आहे तिथे नाव याच भाजपवाल्यांनी महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिलेलं आहे. द्या, कोणाला आमचा विरोध नाही, पण आमच्या महाराष्ट्रामध्ये दिवा पारधी आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि छत्रपती संभाजी महाराज विमानतळ जे आम्ही छत्रपती संभाजीनगरच्या विमानतळाला दिलेलं आहे त्याचा तुम्हाला विरोध काय एवढा महाराष्ट्रात द्वेष का? आणि म्हणून आजपासून आपल्याला ठरवायचं आहे की आजपासून आपला प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हे सरकार पाडेपर्यंत, हे सरकार वाढल्यापर्यंत आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जगायचं आहे, त्यांच्या मावळ्यांसाठी जगायचं आहे, आपल्या स्वराज्यासाठी जगायचं आहे. समोर अफजल अब्दाली येतील, अफजल खान येतील, अनेक लोक हे मोगल जे आहेत दिल्लीमधले भाजपवाले हे आपल्या अंगावर येतील, धमकवण्याचा प्रयत्न करतील, ईडी, I D, C B I आपल्या समोर आणण्याचा प्रयत्न करतील, पण त्यांना डोळ्यात डोळे मिळून सांगा की आम्ही तुम्हाला घाबरत नाही, आम्ही दिल्ली समोर झुकणार नाही, झुकवं तर तुम्हाला झुकू, हा महाराष्ट्र झुकणार नाही. लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? लढायला तयार आहात का? आजपासून सांगायचं, मिंदे सरकार, मिंदे सरकार, भाजप सरकार, भाजप सरकार, खोके सरकार, खोके सरकार, महाराष्ट्र भ्रष्ट सरकार, मिंदे सरकार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.